दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणूक उमेदवारांच्या याद्या जाहीर होत असल्याने नेते मंडळींमध्ये तिकिटासाठी चांगलीच चुरस दिसून येते. कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाला वगळले जाणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. त्यातच आता दिंडोरी लोकसभेची भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून पुन्हा एकदा डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केलाय.
भारत माता की वंदे नरेंद्र मोदी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारती पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर से एक बार।
एकीकडे खासदार हेमंत गोडसे यांना वगळून स्वामी शांतिगिरी महाराज यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा सर्वत्र रंगली होती. मात्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केल्याने चर्चेला अजूनच उधाण आले. त्यातच आता स्वामी शांतिगिरी महाराजांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. ठाकरे गटाचे सचिव मिलिंद नार्वेकर यांनी याबाबत शांतिगिरी महाराजांच्या जवळच्या लोकांशी चर्चा केल्याची माहिती देखील सूत्रांकडून हाती येते. Nashik मध्ये अनेक उमेदवारांची तिकिटासाठी चुरस दिसून येत असून दिंडोरी लोकसभेची उमेदवारी डॉक्टर भारती पवार यांना मिळाली असल्याने कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.